रॉयल जीपीएस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जीपीएसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क: महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. चहाच्या टपरीवर बसलेल्या एका तरुणाला काही जणांनी मिळून लाथाबुक्क्यांनी, दांडक्यांनी जबर मारहाण केली. क्षुल्लक कारणावरून टोळक्यांनी या तरुणावर हल्ला केलाय. केवळ एका इंस्टाग्राम फ्रेंड रिक्वेस्टमुळे इतका भयंकर प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली नाही या कारणावरून काही तरुणांनी मिळून रोहन खामकर नावाच्या तरुणाला जबर मारहाण केली आहे. रोहन खामकर हा वेल्डिंग कामगार आहे. या प्रकारामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. रोहन खामकर हा वेल्डिंगचे काम करतो अशी माहिती पोलिसांनी दिली. इंस्टाग्राम फ्रेंड रिक्वेस्टमुळे झालेल्या या वादातून अमर मुंजाळ, हर्षद खाडे, करण चव्हाण आणि सचिन पवार चौघांनी त्याला बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूर पोलीस पुढील तपासही करत आहे. दरम्यान सोशल मीडियावरील किरकोळ कारणावरून तरुणांमध्ये भयंकर प्रकारचे वाद होण्याचे प्रमाण वाढत चाललंय. वाढणारी हिंसक प्रवृत्ती चिंतेचा विषय ठरत आहे. या सर्व गोष्टींवर वेळीच नियंत्रण येणे आवश्यक आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.